चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. ज्योतिषशास्त्राविषयी आवड आणि प्रेम असलेले सर्वजण या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. चॅनलला ज्योतिषचे अभ्यासक सुद्धा सबस्क्राईब करू शकतात. आवाज सुनता हर किसी की नाही भूला कोनो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. आतापर्यंत आपला भरभरून असा प्रतिसाद मिळाला. आपल्या प्रतिसादामुळं माझ्या उत्साहामध्ये भर पडलेला आहे आणि मी आज एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन ये घेऊन आलेलो आहे. आपल्या प्रचंड अशा मिळालेल्या प्रतिसादाबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. मी चॅनल इंग्लि इंग्लिशमध्ये तयार करू शकलो असतो, मराठीमध्ये तयार केला. मी चॅनल हिंदीमध्ये तयार करू शकलो असतो, मराठीमध्ये तयार केला. त्याचं कारण फक्त एवढंच आहे की माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी भाषा बोलणाऱ्या माझ्या आपल्या जवळच्या माणसांना ज्योतिषशास्त्राचा फायदा व्हावा, ज्योतिषशास्त्र मराठी भाषेतून महाराष्ट्रातील घराघरां घराघरापर्यंत पोहोचावं हा माझ्या मनामध्ये उद्देश आहे. आपला चॅनल आहे, जवळचा चॅनल आहे, महाराष्ट्रातला चॅनल आहे, माझ्या माय बोली भाषेतील मराठी भाषेतील चॅनल आहे. सबस्क्राईब आपण नक्की करालच हा विश्वास आपल्यावरती ठेवतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. आपली राशी आपण घर बसल्या फ्रीमध्ये ज्योतिष उपायासाठी चॅनलला सब आपल्याला आपली राशी माहीत घ्या करून घेण्यासाठी आपल्याला एक ॲप डाउनलोड करावा लागेल. त्यासाठी आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं आणि या ठिकाणी ॲस्ट्रॉलॉजी अँड हॉरोस्कोप असं टाईप करायचं आहे. टाईप करून सर्च केल्यानंतर या ठिकाणी हा ॲप आपल्यासमोर येईल. हा ॲप आपण इन्स्टॉल करायचा आहे. ॲप इन्स्टॉल होत आहे.
आपण app email I D register करून कंडिशन ॲक्सेप्ट करून ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला तो बॅक जाऊन पुन्हा ॲप ओपन करायचा आहे. इन्स्टॉल केलेला ॲप रजिस्टर करून मी ओपन करत आहे. ॲप ओपन होत आहे. ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. तत्पूर्वी आपल्याला सेटिंगमध्ये जाय जाऊन लँग्वेज या बटनावरती क्लिक करून आपल्याला लँग्वेज मराठी सिलेक्ट करायची आहे. मराठी लँग्वेज सिलेक्ट झालेली आहे. ॲप ओपन केल्या केल्या त्या ठिकाणी इंग इंग्रजी किंवा इंग्लिश लँग्वेज असते, म्हणून आपण आपली लँग्वेज बदलून घेतली. त्यानंतर आपलं जेंडर आपण निवडायचं आहे, स्त्री किंवा पुरुष. या ठिकाणी आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर नाव टाकल्यानंतर डेट डेट या ठिकाणी आपल्याला आपली जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर चोवीस तासी घड्याळाप्रमाणे आपल्याला वेळ टाकायची आहे. सकाळी सात वाजून तीस मिनटं. मी या ठिकाणी जन्मतारीख, नाव, जन्मतारीख आणि जन्मवेळ भरलेली आहे. त्यानंतर पुढे प्लेस या ठिकाणी जाऊन मी माझे जन्म ठिकाण टाकत आहे. प्रत्येक गावाची माहिती या ठिकाणी येईलच असं नाही, तर अशा वेळी तालुका प्लेस किंवा जिल्हा प्लेस आपण या ठिकाणी टाकायचा आहे. परंतु अगदीच अचूक या ठिकाणी जन्म ठिकाण हे अचूक हवं असतं. मी माझं जन्म ठिकाण या ठिकाणी टाकलेलं आहे. ॲक्युरेट जन्म ठिकाण म्हणजे समजा एखाद्या तालुक्यामध्ये कोणत्या गावी आपला जन्म झालेला आहे तर ते गाव या ठिकाणी टाकणं अपेक्षित आहे. त्या गावानुसार खाली अक्षांश आणि रेखांश येतात. मी माझं जन्मठिकाण या ठिकाणी टाकत आहे आणि जन्मठिकाण टाकल्यानंतर हे पुण्याचे अक्षांश आणि रेखांश या ठिकाणी आलेले आहेत. हे अक्षांश आणि रेखांश मेन किंवा महत्त्वाचे असतात. जन्मठिकाण टाकल्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला पुढे गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. मी गो या बटनाला क्लिक करतो. गो या बटनाला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या पुढे लग्न कुंडली असा एक चार्ट ओपन होईल.
लग्न कुंडली असा चार्ट ओपन झाल्यानंतर त्याच्या बरोबर खाली ग्रहस्थिती असं लिहिलेलं आहे. मग या ग्रहस्थितीमध्ये माहिती आपल्याला पाहायची आहे. ग्रहस्थिती मी चार्ट थोडासा वरती सरकवला आणि या ग्रहांमध्ये ज्या ठिकाणी चंद्र लिहिलेला आहे, या ठिकाणी चंद्र लिहिलेला आहे आणि चंद्राच्या बरोबर समोर या ठिकाणी मिथुन लिहिलेलं आहे. म्हणजे चंद्राच्या समोर जी राशी लिहिलेली आहे ती राशी म्हणजे आपली जन्मराशी आहे. म्हणून या ठिकाणी माझी राशी मिथुन झाली. मिथुन ही माझी जन्मराशी झाली. अशा पद्धतीने आपण आपले पेज ओपन केल्यानंतर चंद्राच्या समोर जी ग्रहस्थितीमध्ये चंद्राच्या समोर जी राशी लिहिलेली आहे ती राशी आपली स्वतःची राशी म्हणून फिक्स केली जाईल. तर या व्हिडिओमध्ये ही माहिती या ठिकाणी पूर्ण होत आहे.
अशा पद्धतीने आपल्याला जन्मराशी समजल्यानंतर आपण या ठिकाणी बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर पुन्हा एक गोष्ट मी सांगू इच्छितो, ती म्हणजे ही की या ठिकाणी प्लेस आहे. या ठिकाणी प्लेस लिहिताना आपला जन्म ज्या गावी झाला आहे ते गाव नमूद करणं अपेक्षित आहे. ते गाव या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. त्या गावानुसार आपली जन्मराशी ठरणार आहे. तर काही टेक्निकल अडचणीमुळे मी या ठिकाणी जिल्ह्याचं ठिकाण लिहिलेलं आहे. आपलं ज्या गावी जन्म झालेला आहे ते गाव या ठिकाणी लिहिणं अपेक्षित असतं. समजा एखादं छोटं गाव सर्च होईलच असं नाही, त्यामुळे मी जवळची सिटी या ठिकाणी टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपणाला आपली राशी समजलेली आहे. पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्षत्र, आपलं नक्षत्र कोणतं, आपली लग्न राशी कोणती यासंबंधी मी माहिती आपणापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद. Thank you.
चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. ज्योतिषशास्त्राविषयी आवड आणि प्रेम असलेले सर्वजण या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. चॅनलला ज्योतिषचे अभ्यासकसुद्धा सबस्क्राईब करू शकतात. धन्यवाद.